म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम,
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान,
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन,
शूटिंग शर्टिंग फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kidswear,
सर्व काही एकाच ठिकाणी, हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याण्णव एकवीस सतरा एकसष्ट एकसष्ट.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. सांगली जिल्ह्यातील विटा शहरामध्ये एका तीन मजली इमारतीला भीषण आग लागली आहे. या आगीमध्ये एकाच कुटुंबातील चौघांचा जागीच मृत्यू झाला असून दोन जण गंभीर जखमी झाली आहेत. या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण शहरात हळहळ व्यक्त केली जाते. मृतांमध्ये विष्णू जोशी वय सत्तेचाळीस, सुनंदा जोशी वय बेचाळीस, प्रियंका इंगळे वय पंचवीस आणि दोन वर्षांची सृष्टी इंगळे यांचा समावेश आहे. हे सर्वजण त्याच इमारतीत राहत होते. तळमजल्यावर जोशी कुटुंबाचे स्टील फर्निचरचे दुकान असल्याची माहिती समोर आली. प्राथमिक अंदाजानुसार आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचं पोलिसांनी सांगितलं. काही क्षणातच संपूर्ण इमारतीला आगीने वेढा घातला. नागरिकांनी तात्काळ अग्निशमन दलाला कळवल्यानंतर घटनास्थळी पथक दाखल झाले. मात्र तोपर्यंत मोठे नुकसान झाले होते. अग्निशमन दलाच्या जवानांनी अथक प्रयत्न करून आग नियंत्रणात आणली, मात्र चौघांचा होरपळून मृत्यू झाला. जखमींवर विटा उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांच्या प्रकृतीबद्दल चिंतेचे वातावरण आहे. या घटनेने परिसरात शोककळा पसरली असून अग्निशमन विभाग आणि पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे वीज जोडणी आणि शॉर्ट सर्किट प्रतिबंधक उपाययोजना तातडीने राबवण्याची मागणी केली आहे. शहरातील व्यावसायिक भागात अशा घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी विद्युत तपासणी, अग्निशमन यंत्रणा आणि सुरक्षा यंत्रणेच्या पुनरावलोकनाची गरज असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. दरम्यान नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन नुकसानीचा पंचनामा केला असून मृतांच्या कुटुंबियांना तातडीची आर्थिक मदत देण्याचा निर्णय घेण्यात आल्याचे सांगितले जाते. पोलिसांनी सविस्तर चौकशी सुरू केली असून विद्युत यंत्रणेत काही त्रुटी असल्यास त्यावर कारवाई केली जाईल असे आश्वासन प्रशासनाने दिले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.